आहेत. मी मला आनंदाची गोष्ट आहे, आमच्यासारख्या येड्या खोळ्याला, येड्या गबाळ्याला त्यांनी निवडलं, ही जागा निवडली, आमच्या गुरु महाराजाची झोळी पावन झाली.
वा.
का तर एखादा संत गुरु महाराज ज्या ठिकाणी स्वयंकृतीने येतो म्हणतात तो साक्षात श्री शल्य मल्लिकार्जुन येत असतो, दुसरं कोणी नसतो. म्हणून या येड्या पिशाला त्यांनी पावन करून घेतलं, हे परमभाग्य माझं. पूर्वजन्माचा उदय झाला तेव्हाच कोण्या संताच्या हृदयामध्ये आठवण होत असते, एरी आठवण होत नाही. आपलं जर आता तुम्ही बेलाचं पाणी एक एक वाहिलं, ते खात्यात तुमच्या जमा झालं बिलकुल अजिबात शंभर टक्के ही बचत बँक आहे तुमची. तुम्ही घरून येतपर्यंत चालत आला, आमच्या गुरु महाराजाचं अनुष्ठान आहे पिंपळगावला, चला महाराजांचे दर्शन होते, आमच्या गुरु महाराज दर्शन म्हणून जे लोक तुम्ही आला आणि किंवा दर्शनासाठी पिंपळगावमध्ये आला तर हे सोहळा बघायला मिळा, तुमच्या प्रत्येकाच्या खात्यावर पैसा पडला. कोणता पैसा पडला? पुण्यरूपी पैसा पडला. म्हणून तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत. त्यांना आम्ही प्रार्थना केली, त्यांनी आम्हाला काही सांगितलं नाही, मला काही हे अनुष्ठान मिष्ठान भानगड मला काही येईना याचं माहिती नाही, पण त्यांनी सगळ्या गोष्टी पावन करून येणाऱ्या भक्ताला त्यांनी आवडलं. आमच्या तर काय संत निवासामध्ये महिला मंडळाचा गर्दा जास्त जमत नाही, दर्शन करून जाऊ शकता, असं दर्शन करून जाऊ शकता, पण असं जमत नाही. पण त्यांना कळाल्यानंतर त्यांनी आपाप तुमचं सगळं शिष्यमंडळ येणार सगळ्याला थांबवलं. मी म्हणलं महाराज तसं काही करायचं का, तुम्हाला अनुष्ठान सांगते आम्ही परमिशन, तुम्ही कोणाला सगळ्या येऊ द्या, काही गोर नाही. पण त्यांनी सर्वांना शेवटी तरी बोला म्हणून सांगितलं आम्ही त्यांना, पण ते त्यांनी मीच येतो तुमच्या घरी सर्वांना, तुम्ही इकडे येऊ नका म्हणून त्यांनी सांगितलं. हे त्यांच्या मनाचा खूप मोठा उदारपणा, खूप मनाचा मोठेपणा. की कुठलीही व्यवस्था बरोबर नसते वेळेस, काही व्यवस्था बरोबर नसते वेळेस तरी त्यांनी पावन करून घेतली, हे आमचं परमभाग्य आहे. ज्या गुरु महाराज शिवसद्गुरू शिवलिंग स्वामीने झोळी दिली ती झोळी सुद्धा पावन झाली. का तर तुम्ही सर्व सद्भक्त त्यांचे शिष्यमंडळी, कोणी किनवटून आले, कोणी अहमदपूरून आले, कोणी पिंपळगावून आले, त्या वाणी पिंपळगावून बऱ्याच ठिकाणून गंगाखेड कुठून तुम्ही आल्यात. तुम्हा सर्वांना खूप खूप आशीर्वाद. अशीच कृपा महाराजांची. ही लोह्याची माय आणि लातूरची एक माय, हे अकरा दिवस इथं राहिल्यात. त्यांना बी तिकडे जायला काही काळ परमिशन नव्हती. मग आम्ही म्हणलं बा पुन्हा माय जाणार, चला मग तुम्ही जात राहा येत राहा. का तर ह्या मठामध्ये आत्तापर्यंत महिला मंडळाला बाकी गोष्टी सगळं दर्शन करताय सगळ्या, पण असं रूममध्ये कुठं असं बसावं जाता येत नाही. का तर ते बंधनं पहिले गुरु महाराज आम्हाला दिलेली आहेत. आता आम्ही तीस वर्षाला महाराज झालो, पण माझे कपडे माझ्या मायने कधी धुतले नाही तीस वर्षामध्ये.
म्हणजे कपडे माया मायने धुते ना, सगळे गुरु महाराजांना पोरायनं सगळे व्यवस्था करतात, स्वयंपाक पोरच करतात. त्याच्याबद्दल तुम्हालाही काही वाटत काही वाटू देऊ नका, का तर इथला नियम नियम आहे तसा, त्याच्यामुळे जेवढं जमते तेवढं नियम पालन करायचा प्रत्येकानं प्रयत्न करावं. आणि महाराजांनी ही जी कृपा केली आमच्यावर, आम्ही म्हणलं महाराज शेवटचं अनुष्ठान काय करायचं काय नाही, आम्ही काही उद्या हजार पाच सगळाचा प्रसाद होईल, सगळं होईल, पण तुम्ही सर्वांना भक्त म्हणल्या बोला नाही. आता मी म्हणलो म्हणजे त्याला मीच येतो तुमच्या तिकडं, त्याच्यात सांगितलं आता परत येत नाही, तर आले तेवढे आले तरी ठीक आहे म्हणून काही हरकत नाही. आणि आम्हाला सव्वा लाख बेल व्हायला थोडीशी आमच्यावर कृपादृष्टी करा, आम्हाला तेवढी भीक द्या असं म्हणल्यानंतर ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. म्हणजे ही त्यांची कृपादृष्टी, करुणासागर दयासागर यालाच असं म्हणतात. का तर महाराज एवढे शिकलेले आता सगळी समजता परंपरेचा मठ आहे, पण त्यांच्यामध्ये लहानपणा खूप आहे, खूप दीनता लहानता, त्यांना मान सन्मान काही लागत नाही लागत. आणि हे जे कमाई व्हायला किनवटकर हे मिळत नाही, का तर पी एच डी डॉक्टर आहे आता हे मिळत नाही, का तर सगळे मान सन्मानाच्या मागं लागलेला काळ आहे, पण त्यांना काही लागत नाही. जे मिळतं त्यातून खातात, कोणामध्ये मीठ नाही चटणी नाही काहीच नाही. चोवीस तास म्हणून एकदा खातात, पुन्हा काही लागतही नाही, जे असेल ते तेव्हा काहीच नाही, एक ना दोन फुलके याच्यावरही काही नाही. हा हे जे पोरायनं आमच्या सेवा केली, अल्पस्वल्प काही चुका झाल्या असतील सगळ्या आपण पोरायच्या हातून आमच्या हातून तरी क्षमा असावी आणि कृपा आशीर्वाद सदैव असाच राहावा, सर्वांवर कृपादृष्टी असावी, आश्रमावर कृपादृष्टी असावी. कधी जेव्हा म्हणलं तेव्हा तुम्ही येऊ शकता, केव्हा अनुष्ठान करू शकता. हे तुमचा आश्रम आहे, आम्ही तुमच्या आहोत, म्हणून तुम्ही एवढी कृपादृष्टीने बघावं. आणि सर्व सद्भक्त लक्षात घ्या, गुरुशिव कोणी आहे लक्षात ठेवा, गुरुशिव या जीवाचा सखा जीवाचा जीवलग कोणी नाही. एवढं जे मायाजाळ आहे तुमचं ते मायाजाळ काही कामाचं नाही, लक्षात ठेवा. पण गुरु जे आहे ना स्मशानापासून नाही, स्मशानाच्या पुढे येते, शरीर सोडल्यावर जरी येते, नातं गोतं कोटपर्यंत येते, स्मशानापासून येऊ शकते, त्याच्या पुढे कोणीच येत नाही, त्याच्या पुढे तो जीवाला एकटं झालं, पण गुरु हात येतात आणि हाताला धरून घेऊन जातात, लक्षात ठेवा. पण ज्याची श्रद्धा भाव असं शरीर सोडल्यानंतर सुद्धा पुढचा जे प्रवास असतो तो जो विमानाचा प्रवास असतो, दैवी काय म्हणतात दैवी विमानाचा प्रवास, तो गुरुदेव करतात, स्वतः विमान गुरु चालवतात आणि त्या शिष्याला घेऊन जातात आणि आपल्या हृदयामध्ये बसवतात. त्या शंभू महादेवाच्या चरणापाशी नेऊन अर्पित कर, हे माझा भक्त माझा शिष्य, हे तुमचा प्रसाद तुमच्या चरणी अर्पण करतात म्हणून सांगतात, लक्षात ठेवा. म्हणून गुरु सुद्धा गुरुचरणावर दृढ भाव ठेवायचा. गुरुशिवाय या भूतलावर कोणी नाही, माझा स्वतःचा अनुभव आहे, लक्षात. म्हणून तुम्ही सर्वांनी गुरुचरणावर दृढ भाव ठेवणे आणि गुरुन दिलेलं नामस्मरण नित्य नियमानं करणे. महाराज दिसतात तसे नाही, मग मी त्यांनी म्हणले महाराज आम्हाला बद ते बदमाश हातही तसेच, लक्षात. बदमासातले बदमाश हात नुसते नाही, चोरातले महाचोर हात, डाकूतले महाडाकू हात. का तर एवढं सगळं त्यांच्याकडे आहे पण ते कधीच कोणाला दाखवत नाही, तुम्हाला ओळखू येत नाही. असे एडे पिशे जे लोक राहतात की नाही त्यांच्याकडे ब्रह्मज्ञान ब्रह्म सगळं लपून राहतं. तुम्ही कधीच त्यांच्या भरलेला असते, वरल्याला भुलू नका, नुसते आमचे कपडे बघून भुलू नका. का तर खरं सत्व खरा गुरुदेव म्हणत तर नंदेश्वर शिवाचार्य लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही त्याला भुलू नका, वरच्या राहण्याला भुलू नका. भेटले कुठं चटकन पाय धरायचे, लक्षात ठेवा, पाय सोडायचेच नाही, लक्षात ठेवा. त्यांच्या पायाचे तीर्थ घ्यायचे, त्यांच्या हातून उत्कृष्ट प्रसाद घ्यायचा, जीवाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही, लक्षात ठेवा. म्हणून ते दिसतात तसे नाही, लक्षात दिसतात तसे नाही, ते तुम्हाला तुम्हाला एरीत बोलवतात. एरीत बोलवतात म्हणजे तुमचं कसं असते, एवढं कपाळाला भस्म आमच्यासारखं लावून जुटू डोक्याला हार बिर असा बांधला, कपडे बांधले, आ महाराज लय मोठे आता असं, असे फसू नका, लक्षात ठेवा. का तर हे दुसऱ्याला ओळख देत नाहीत. पण काय माझ्या शिवसद्गुरू शिवलिंग स्वामीची कृपा, त्यांनी आम्हाला ओळख दिली, म्हणून हे सगळं काही घडून आलं. म्हणून तुम्हा सर्वांना खूप खूप आशीर्वाद. अशाच सेवा सदैव केली द्यावं, अशाच पुण्या संता इच्छा होती. मी काल तुम्हाला पहिलंच म्हणलं होतं श्रावण महिना, या वर्षी श्रावण महिन्यामध्ये बेल वाहायचा. उज्जैन जगद्गुरू नांदेडला येणार आहेत असं माहीत झालं, मग त्यांना कोणातरी बोलू, उज्जैन महास्वामी आले तर आपण सव्वा लाख बेल. पण आमचे जगद्गुरू महाजग जगद्गुरू गुरु जगद्गुरूचे जगद्गुरू आदेश शंकराचार्य शंकराचार्य आपोआपच मिळाले ना, आपोआपच सव्वा लाख बेल व्हायला तिकडे एक लाख एक्क्याण्णव हजार बेल आहे. रात्री आला बेल ताजा ताजा. पोरायला असा की पायाला चप्पल न घालता बाथरूमला गेला तर हातपाय धुयाचे, अशा करून बेल तोडलेला आहे. बेल असा नियमानं तोडले, आमच्याकडे बेल वगैरे असा नियमानं तोडले. आणि सांगा विसर्या सेवा भर भरपूर गावचे लोक तयार असतात, कोणी सेवा घेते. म्हणून सेवा करा. केव्हा एका फोनवर एवढा बेल आला एक लाख एक्क्याण्णव हजार. दोन गावला सूचना की आमच्या मालकींच्या विदर्भामध्ये मठ आहे, त्यातल्या लोकांना सूचना केली, त्यांनी रात्री बेल पाऊची केला, लक्षात एकदाच फोन केला, पुन्हा कोणी विचारले सुद्धा नाही. तर अशा तऱ्हेनं सद्गुरूची सेवा केल्या वाया जात नाही, नामस्मरण केल्या वाया जात नाही. जीवनामध्ये नित्यनियम ठेवा, नित्यनियम नामस्मरण करा, आईवडिलांची सेवा करा, गोमातेची सेवा करा, साधू सेवा करा, दान धर्म करायला शिका. दान धर्म केल्याशिवाय जीवाचा उद्धार होत नाही. सद्गुरुनाथ
महाराज की जय.
बघा ते बेल इतका गरम लागते, पण कसा डाकू कसा बसलाय बघा, काय करा काहीच म्हणणं गेला डाकू. हा महा डाकू आहे ते, नामाची चोरी लई करते ते, नामाची डाकू आहे ते, नामाचं तिजोरी फोडणारा माणूस आहे ते, फार महा डाकू आहे ते, लक्षात ठेवा. मी पुढे म्हणतो तुम्ही पाठीमागं म्हणा, हर हर महादेव.